नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अनमोल टिप्स या यूट्यूब चॅनलवरती. हिंदू धर्मामध्ये देवी देवतांना अतिशय महत्त्वाचे स्थान आहे. अनेक लोक भारतीय ग्रंथ, धर्म, परंपरा जपत असतात. सर्व देवी देवतांपैकी धनाची देवता म्हणजेच महालक्ष्मीला शास्त्रामध्ये खूपच महत्त्वाचे स्थान आहे. महालक्ष्मीला शास्त्रामध्ये खूपच महत्त्व आहे. त्यामुळे महालक्ष्मीला कोणते झाडे प्रिय आहेत, कोणती फुलं प्रिय आहेत, हीच रोपटे आपल्याला आपल्या अंगणात किंवा घराच्या गॅलरीमध्ये लावल्यास आपल्या घरामध्ये धनसंपदा आणि समृद्धी येऊ शकते. याबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. प्रेक्षकांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जरूर करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच महत्त्वपूर्ण टिप्स तुम्हाला आपल्या अनमोल टिप्स या चॅनलवरती पाहायला मिळतील. कोणती रोपटे आहेत जी घरामध्ये लावल्यामुळे घरामध्ये धनसंपदा, समृद्धी आणि घरामध्ये नेहमी सकारात्मक ऊर्जा राहते? महालक्ष्मी लक्ष्मी देवीला साक्षात धनाची देवता म्हटले जाते. घरामध्ये सदैव लक्ष्मी नांदावी, घराची आर्थिक भरभराटी व्हावी यासाठी अनेक जण विविध उपाय करत असतात. वास्तुशास्त्रज्ञ नेहमी सांगतात की घराच्या अंगणात किंवा खिडकीत काही खास रोपांची लागवड केल्यास घरामध्ये समृद्धी नांदते. ही रोपे नेमकी कोणती आहेत हे आपण आज जाणून घेणार आहोत. नंबर 1, कमळ. हिंदू धर्मामध्ये धर्म, काम आणि मोक्ष यांना अतिशय महत्त्वाचे स्थान आहे. यापैकी अर्थाची प्राप्ती करण्यासाठी आपण लक्ष्मीची उपासना सतत करत असतो आणि लक्ष्मीची उपासना आर्थिक प्रगतीसाठी केली पाहिजे. अर्थ आणि मोक्ष प्राप्तीसाठी लक्ष्मी ज्या फुलात विराजमान झाली आहे ते म्हणजेच कमळाचे झाड आहे. याला कमळकट्टा असेही म्हटले जाते. म्हणूनच आपल्या घराच्या गॅलरीमध्ये किंवा खिडकीमध्ये कमळाचे झाड लावणे खूपच शुभ मानले जाते. कमळ हे खूपच पवित्र मानले जाते. देवी लक्ष्मीला कमळाचे फूल अत्यंत प्रिय आहे. कमळ ही एक जलवनस्पती आहे. कमळ हे नीलम पियासी कुळातील असून तिला लक्ष्मी कमळ किंवा पवित्र कमळ असेही म्हटले जाते. कमळाच्या बियांना कमलगट्टा किंवा कमळगठ्ठ्याचे मणी असे म्हटले जाते. हे कमळगठ्ठ्याचे मणी हिंदू धर्मात जपाच्या माळेसाठी वापरले जातात. प्राचीन काळापासून लक्ष्मीचे प्रतीक म्हणून या मान्यता आहे. तसेच कमळाचे सर्व भाग खाण्यायोग्य असतात. त्याचा आयुर्वेदिक औषधे बनवण्यासाठी वापर केला जातो.
हे आहे कमळाचे महत्त्व. नंबर 2, पारिजातक कमळ. द्वापार युगात पारिजातकाच्या झाडाला देखील खूप महत्त्वाचे स्थान आहे. द्वापार युगामध्ये पारिजातकाचे झाड स्वर्गातून
श्रीकृष्णांनी पृथ्वीवर आणले. हे झाड कोठे लावावे यावरून सत्यभामा आणि रुक्मिणी यांच्यात वाद झाला.
कृष्णाने ते सत्यभामाच्या अंगणी अशा ठिकाणी लावले की फुले उमलल्यावर रुक्मिणीच्या अंगणात पडावी अशी पौराणिक कथा सांगितली जाते. म्हणूनच या वृक्षाला खूपच महत्त्वाचे स्थान आहे. पारिजातकाचा सुगंध रात्री दरवळतो, यामुळे हाडांचे विकार देखील नाहीसे होतात. हे झाड आपल्या घराच्या शेजारी किंवा घरामध्ये असल्यास लक्ष्मीची भरभराट होते. पारिजातकाच्या फुलांचा रंग हा पाकळ्या पांढऱ्या शुभ्र रंगाच्या, मात्र देठ आणि पाकळीची मधली बाजू ही भगव्या म्हणजेच ऑरेंज कलरची असते. नंबर 3, तुळस. तुळस ही बहुगुणी आहे, म्हणूनच ती भगवान महाविष्णूंना, विठोबाला, जगन्नाथाला आणि श्रीकृष्णाला अतिशय प्रिय आहे. तुळस हे लक्ष्मीचेच रूप आहे. तुळशीची पूजा केली की लक्ष्मी प्रसन्न होणारच आणि लक्ष्मी प्रसन्न झाली की लक्ष्मीपतींची कृपादृष्टी आपल्यावरती नक्कीच होते. तसेच तुळस ही भगवान श्रीकृष्णांना अतिशय प्रिय आहे. श्रीकृष्णांच्या पूजेमध्ये तुळस अर्पण केली जाते. तसेच हिंदू धर्मामध्ये तुळस या वनस्पतीला मानाचे स्थान आहे. तुळस ही मंगलतेची, पवित्रतेचे प्रतीक आहे. हिंदू घरांमध्ये घरोघरी तुळशीचे वृंदावन आपल्याला पाहायला मिळते. तुळशीला आपल्या घरातील एक सदस्यच मानले जाते. तसेच वारकरी संप्रदायामध्ये सुद्धा तुळशीला महत्त्वाचे स्थान आहे. वारकरी तुळशीची माळ गळ्यामध्ये घालतात. तुळशीचे झाड सर्वांच्याच घरामध्ये असते. त्यामध्ये तुळशीचे प्रकार आहेत. राम तुळस आणि कृष्ण तुळस अशा अनेक प्रकारच्या तुळशी आहेत. तुळशीमुळे आपले आरोग्य चांगले राहते आणि आरोग्य चांगले राहिले की मन आणि आपल्या घरामधील लक्ष्मीसुद्धा स्थिर राहते. म्हणूनच तुळशीचे रोपटे आपल्या घरामध्ये नक्की लावावे. ज्यांच्याकडे तुळशीचे झाड नाही त्यांनी अवश्य तुळशीचे रोपटे आपल्या घरामध्ये लावावे. नंबर 4, गोकर्णी. गोकर्णी धनाची देवी लक्ष्मीशी संबंधित झाड आहे. त्यामुळे गोकर्णी घरात लावल्यामुळे आर्थिक समृद्धी वाढते. गोकर्णी हे शुभ आणि पूजनीय असल्याने तिच्या प्रभावामुळे घरामध्ये सुख, शांती आणि वातावरण छान राहते. भगवान विष्णूंची कृपा मिळते. माता लक्ष्मी गोकर्णीसोबत राहते, त्यामुळे जीवन आनंदी राहते. गोकर्णीचे रोप हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये योग्य दिशेला गोकर्णीचे रोप लावल्यास देवी लक्ष्मीचे आपल्या घरामध्ये आगमन होते. गोकर्णीची फुले महादेव, विष्णू, शनिदेव, लक्ष्मी आणि देवी दुर्गेच्या पूजेत वापरली जातात. जर आपल्या घरामध्ये आर्थिक समस्या असतील तर गोकर्णीचे रोप लावल्यास आपल्या घरातील आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत होते. गोकर्णीच्या झाडाला आयुर्वेदामध्ये सुद्धा खूप महत्त्वाचे स्थान आहे. गोकर्णीची फुले, शेंगा, पाने, साल, मुळ्या या प्रत्येक भागाचा औषधांमध्ये सुद्धा वापर केला जातो. तसेच सर्दी, खोकला, ताप, दमा या सगळ्या विकारांवर गोकर्णी औषधी उपयुक्त आहे. आकुर्डी. आकुर्डी या झाडाला पांढरी फुले येतात. ही देखील अतिशय महत्त्वाचे वृक्ष आहे. आकुर्डीची पांढरी फुले आपण गणपती आणि मारुतीला सुद्धा वाहतो. आकुर्डीच्या पांढऱ्या फुलांना मंदार असं संबोधलं जातं. मंदार असेल तर लक्ष्मी कमतरता आपल्याला जाणवत नाही. आकुर्डी वृक्ष आपल्या घरामध्ये असेल तर लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होते. या पाच महत्त्वाच्या रोपट्यांबरोबरच आपण मनी प्लांट आणि नारळाचे झाड हे सुद्धा घरामध्ये लावू शकतो. मनी प्लांट आणि नारळाचे झाड महालक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. त्यामुळे आपण ही वृक्ष आपल्या घरामध्ये किंवा घराच्या परिसरामध्ये तसेच बाल्कनीमध्ये सुद्धा लावू शकतो. या झाडांमुळे आपल्या घरामध्ये धनसंपदा, सुख, समृद्धी, समाधान मिळू शकते असं सांगितलं जातं. तर प्रेक्षकांनो, आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, शांती, समाधान आणि उत्तम आरोग्य राहण्यासाठी ह्या वनस्पती खूपच महत्त्वाच्या मानल्या जातात. ही वृक्ष खूपच महत्त्वाची मानले जाते. त्यामुळे तुम्ही आपल्या घरामध्ये किंवा बाल्कनीमध्ये अशा रोपट्यांची लागवड करू शकता. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.